अंबड पोलिसांकडून जनजागृती करत गुन्हेगारांना कडक इशारा. नवीन नाशिक अंबड पोलीस स्टेशनचे नवनिर्वाचित वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी शहरात होणाऱ्या सोनसाखळी चोरीच्या घटनांमध्ये वाढ झालेली बघता अंबड पोलीस स्टेशन परिसरामध्ये कडक पोलीस पेट्रोलिंग तसेच नाकाबंदी सुरू केली असून सर्वसामान्य नागरिकांना देखील जागरूक राहण्याचे आवाहन करत स्वतःचा जनसंपर्क वाढविण्यासाठी पायी पेट्रोलिंग सुरू केलेले दिसून येत आहे. त्याचप्रमाणे वर्दळीच्या ठिकाणी बॅनर लावून जनसामान्यांमध्ये चोरांपासून सावध राहून स्वतःचे तसेच आपल्या मालमत्तेचे रक्षण कसे करावे या संदर्भात महाराष्ट्र माझा न्यूजला माहिती दिली. बघा सविस्तर.
अंबड पोलीस ठाणे हद्दीमध्ये काही दिवसापासून सोनसाखळी चोरीचं प्रमाण वाढलं होतं. त्याच्याकरता आम्ही माननीय नाशिक पोलीस आयुक्त माननीय संदीप कर्णिक सर आणि D C P zone madam माननीय श्रीमती राऊत मॅडम आणि अंबड डिव्हिजनचे ए सी पी माननीय शेखर देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली लोकांमध्ये जागरूकता यावा, नाकाबंदी आमच्या ठिकठिकाणी लागलेली आहे. परंतु अजून देखील काही ज्येष्ठ नागरिक पहाटे किंवा संध्याकाळी जॉगिंगला जातात, फिरायला जातात एकटे, तर अशा वेळेस चेन स्नॅचर जे असतात, बाईकवरनं मास्क बांधून येणारे, हेल्मेट घालून येणारे, तर त्यांच्याकडनं चेन स्नॅचिंग होऊ शकते. म्हणून लोकांना एक जागृती व्हावी म्हणून आम्ही जे महत्त्वाचे डिस्प्ले ठिकाणं आहेत, Patil garden, Pawannagar, Sambhaji garden, Mauli lawns, Phadwalmala, ज्या ज्या ठिकाणी असे आम्हाला वाटले ते स्पॉटला, तर आम्ही काही सूचना दिल्यात, नागरिकांना आवाहन केलं आहे की कशा प्रकारे आपण संशयित लोकांपासून सावध राहायचं आहे. पोलिसांना जर काही संशयात एखादा बाईक बाईकस्वार दिसला तर डायल एकशे बारावर कॉल करून सांगायचं किंवा आमचा पर्सनल नंबर दिलेला आहे. तर आमचं हेच हेतू आहे की आपल्या नागरिकांनी सुरक्षित राहण्याकरता आम्ही पोलिसांनी जे काही सूचना दिल्या आहेत त्याचं पालन करायचं आहे आणि वेळोवेळी पोलिसांना देखील सहकार्य करायचं आहे. आम्ही नागरिकांना आश्वस्त करतो की अंबड पोलीस ठाण्यातर्फे यापुढे त्यांना कोणताही त्रास होऊ दिला जाणार नाही. गुन्हेगारावर आम्ही वचक ठेवणार आहोत. आणि त्याचबरोबर आपल्या परिसरामध्ये ऑनलाईन मार्केटिंग, शेअर ट्रेडिंग याच्याद्वारे खूप फसवणूक होते, त्याचं देखील जागृती व्हावी म्हणून आम्ही बँकेतनं बोलतो आहे, के वाय सी डॉक्युमेंट विचारतो आहे किंवा तुम्हाला लॉटरी लागली, तुमचं डेबिट कार्डचं तुम्ही माहिती द्या, असे प्रकारे फेक कॉल केले जातात. आणि अज्ञानाने बऱ्याचदा आपण आपल्या डेबिट कार्डची बँक खात्याची माहिती शेअर करून टाकतो आणि त्याच्यातनं खूप मोठा आर्थिक फटका बसतो. हे जे आरोपी आहेत ते सायबर फ्रॉडस्टर आहेत, फेक नंबर असतात. जनरली नॉर्थ ईस्ट महाराष्ट्रामध्ये, नॉर्थ ईस्ट कंट्रीजमध्ये त्यांचे नंबर्स असतात, खोटे बँक अकाउंट असतात, तर इन्व्हेस्टिगेशनला खूप अडचण येत असतात. म्हणून आपण ओ एल एक्सवर कोणी गाडी विकत आहे स्वस्तामध्ये, मिलिटरीचा किंवा पोलिसाचा युनिफॉर्म घालून, तर लोक भरोसा ठेवतात, त्याच्यावर भरोसा ठेवू नका. किंवा तुम्हाला फेसबुकवर काही आमिष दाखवलं जातं की अशी अशी लिंक ओपन करा, तुम्हाला आम्ही टास्क देऊ, तुम्हाला दुप्पट पैसे करून देऊ. विशेषतः ज्येष्ठ नागरिक घरी बसलेले असतात, त्यांचे पेन्शनचे पैसे आले असतात, त्यांना काही लोक अननोन कॉलरवर फोन करतात की आम्ही असं विमा एजंट बोलतो आहे, तुम्हाला येत आम्ही दुप्पट पैशामध्ये स्कीममध्ये टाका, इतकं रिटर्न देऊ, तितकं रिटर्न देऊ, आणि मग ते फसतात. आणि अशा लोकांची फसवणूक झाल्यानंतर मग पोलीस स्टेशनला आल्यानंतर आम्ही त्यांचं बऱ्याचदा समुपदेशन करतो. परंतु आपल्याला अर्जंटली जर काही तक्रार करायचं असेल तर dial one nine zero three हा हेल्पलाईन नंबर आहे आणि माननीय केंद्र सरकारची एन सी आर बीची पोर्टल आहे, त्याच्यावर बी आपण ऑनलाईन कंप्लेंट करू शकतात. काही लोकांना तुमचं लाईट बिल थकलं आहे, तुमचं गॅसचं बिल थकलं आहे, तुमचे गॅस लाईन कट करू, लाईट कट करू, या अकाउंटवर पैसे टाका, असं फेक लिंक पाठवले जातात आणि त्यांच्याद्वारे देखील फसवणूक होते. तसेच काही जॉब देतो असे ऑफर करतात आणि ते देखील फसवतात. अशा प्रकारच्या ज्या बेसिक अशा सूचना आहेत, आम्ही त्यांचे फलक लावलेत जागोजागी आणि नागरिकांनी ते वाचून थोडं देखील सतर्कता बाळगली तरी आमचं पोलिसांचं एक थोडंसं आम्हाला मदत होईल त्या दृष्टीने. आणि याच्यापुढे आम्ही जे गार्डनमध्ये फिरणारे टवाळखोर लोक आहेत, काही चायनीज गाड्यांवर उगाच नशापाणी करणारे लोक आहेत, तर संध्याकाळी आम्ही रोज यांच्यावर कारवाई करतो आहे. तर आमची इच्छा आहे की सतर्कपणे नागरिकांनी आणि पोलिसांनी दोघांनी समय साधून काम केलं तर बरेच गुन्हेगारी आपण मोडीस काढू.
सर, वयस्कर नागरिकांसाठी आपली काय भूमिका?
आम्ही सकाळी गुड मॉर्निंग स्क्वॉड जो आहे, जागोजागी आपण गार्डनमध्ये जातो, नागरिकांशी संवाद साधतो, त्यांना काही समस्या त्या जाणून घेतो आणि परिसरामध्ये त्यांच्या निदर्शन काही आलं ते ऐकून घेतो त्यांना, आणि जास्तीत जास्त आपण संवाद साधायचा प्रयत्न करत असतो. त्यांना आमच्याकडनं काय अपेक्षा आहे ते पोलिसांकडनं ते देखील आम्ही विचारणा करतो.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी विवेक बनकरसह स्वप्नील गायकवाड, नाशिक.